वेडी भक्ती ठेवानी. आता मी लोकांचा विचार करतच नाही. आणि तुम्हाला सांगतो बरं का, भक्ती करत असताना का जीवनामध्ये काही करत असताना अजिबात लोकांच्या नादी लागू नका. लोके कोणले चांगला म्हणतात नाही. जन्माला घालणाऱ्या मायबापांमध्ये सुद्धा दोष काढणारी अवलाद जन्माला आली, तुमच्यातनं माझ्यात दोष काढणार नाही कशावरनं. म्हणून नावं ठेवणाऱ्यांच्या नादी लागायचं नाही, नावं ठेवणाऱ्यांच्या नादी लागायचं नाही. बरोबर आहे की नाही? ऐका, एखादा पोरग जर काही करायला निघणं, समजा एखादा पोरग जर काही करायला निघणं, दोन चार रात तसंच गली आली मा भाऊसाहेब हा आप्पाना पोऱ्या येडांगत काय बी करच भाऊ लकवा भाऊसाहेब पण जास्त जड त्रास जाऊ द्या हो, येड आहे चालत हे त्यांबरशे काय लागतस, या दोन्ही किडा पाडतस. पण तो पोरगा सक्सेस होईना का, या किडा पाडणाराच त्यान गल्लीमा जातस, त्यान दारमा उभा राहतस. बावडे हो पेडा बिडा कोय काढ ना गो कायले तो काय कर तो किडा पाड राहता ते तो सक्सेस होई घेता ते पेडा मागणार एक बुका मग मुका कट्टा घाल पाहिजे तुले. हा लोकांच्या नादी काय लागलात, लोक जगू देत नाही. आपण जर काय करायचं म्हणलं का लोक विचार करतात नाही हो तसं जर करत ते मला लोक काय म्हणतील, असं जर करत ते लोक काय म्हणतील, ते जर कराल गो ते लोक काय म्हणतील. लोक कोणले चांगलं म्हणतात नाही हो. तुमच्या गावात जर समजा इथं नगरपालिका महानगरपालिका नगरपालिका जर समजा नगरपालिकामा तुम्ही ठरावं की तुमनाटे वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक 3 मा आपले आई साहेब असले उभं करानंतर बिनविरोध करणं शेवू असं जर ठरायली ना दखू देतील लोके.
नगरपालिका.
असा तोंडवर विचारणं हा म्हणशात ना, बट हा म्हणजे मग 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 कोपरामा जाते माल नाही चालस रे, पण अहो तात्याने सांग त्या मा एक न पडणं साल म्हणजे किडा पाडणारा शेत असच, बरोबर आहे की नाही? एखाद्याला जर वाटलं आपला गलीमा गटार आहे भो, पावसाळामा जास्त गटार वस 10-20 हजार रुपये करते खर्च करसू पण रस्ता क्लिअर करलीसू. एखादा भावले एखादा काकाला जर वाटणं अहो रस्ता क्लिअर करांसाठी मुरुम बिरुम लईच रस्ता क्लिअर कर दिना, त्याला बट गाव चांगला म्हणस का? 1 रुपयाना स्वार्थ नाही त्या माणूसले 20,000 30,000 रुपया खर्च करीन रस्ता बनावा, पण त्याला बटात चांगलं म्हणतील का? ज्यासले त्यांना कडवडा समजे राहणार त्या सांगतील काही कवाय ना भो बिचारा दादानी आपली अख्खी गलीना रस्ता स्वखर्च थैन बनाय दिना, काय दिलदार माणूस आहे. हाय कोण सांगेन, जो जोडे ना बाई तो सांगेन. आणि ज्यासले किडा पाडणार त्या एकच सांगते, हा फुकट कोण करस का भो, त्याला काहीतरी भेटणं होई नगरपालिका. मग लोकांच्या नादी लागणे नाही, लोक कोणाला चांगलं म्हणत नाही, लोकांचं कामच आहे टिंगल करणं टवाडकी करणं. हा मी लोकांचा नाद सोडून दिलाय. आणि तुमले सांगस जमणं ना तर चांगला स्वभाव बनायश नाही, प्रत्येकनी तारीफ कराना शिका. कमी या काळाने जर आदत पडी गई ना, दुसरा मग कमी या काळाने जर आदत पडी गई ना तर तुम्हाला डोळ्यासले चांगलं दिखावच नाही, वाईटच दिखत रास. हा दुसरा आले माय हो हाय अशी काय शे माय, हाय असं काय करस हो बहीण, आणि तू असा काय करस भो. अरे कोण कसं कराय ना त्याला जाऊ दे, तू काय करा ना ती बोंब पाड, बरोबर आहे की नाही? हो. आणि तुम्हाला सांगतो, चांगला ना फायदा बी वस, चांगला आणि किंमत वाढस. नंदकुमार दास साहेब, चांगल्या सरजी, चांगल्या माणसाची किंमत वाढते, बरोबर आहे ना? हा, थोडक्यात सांगस, मी जेव्हा लहान होतो ना, जर घरचे मला किराणा करायला पाठवायची, मला चांगलं याद आहे, तेल 80-90 रुपये किलो तेल चांगलं आटस मला दाखलपणे, 80 रुपये किलो तेल, गोड तेल जे स्वयंपाकले वापरतस ते तेल 80 रुपये किलो मला चांगला आटस, 80 रुपये किलो तेल मला आटस. आता ते तेल ना भाव काय होई गया? हा, 135 म्हणजे मागे तर 160 पर्यंत पोहोची गई, म्हणजे 40 150 150 पर्यंत तेल ना भाव, 150 रुपये किलो.
135.
जे तेल माले आटस तवच ना सांग राहू त्यान मागलं जाऊ द्या, 80 रुपये किलो तेल माल चांगलं याद आहे. आता तेच तेल मी 150 रुपये किलो खाद मागे, कितला भाव वाढना? डब्बल ना तेल ना. चला ते बिस्किट ना पुडा आटे उभा राहणार बराच दादा असले याद होईन, बिस्किट ना पुडा फक्त 2 रुपयाला भेटे, पार्लेजी बिस्किट ना पुडा, आणि 2 रुपयाना पुडा आहे ना एवढा राय, हा ते तोच पुडा 5 रुपयाना होई गया आणि एवढा एवढा होई गया, बरोबर आहे की नाही? कितला फरक पडी गया? डब्बल ना फरक, म्हणजे बिस्किट बी कमी आणि मागडं बी होई गया को त्यानापेक्षा, म्हणजे बिस्किट ना भाव वाढी घ्या, तेल ना भाव वाढी घ्या, साखर ना भाव वाढी घ्या. पण मी दाखलपणे आगपेटी लेवाला जाऊ ना, काळी पेटी, तवय बी 1 रुपयालेच भेटे ना, ते बी 1 रुपयालेच भेट, शिलगावणारच ना भावच नाही वाढत दादा हो. हा मनीषीन शिलगावणारच ना भाव वाढत नाही, याशनीकडे ध्यान देऊ नाही. जीवनात जर सक्सेस व्हायचं असेल ना, नावं ठेवणारे, टिंगल करणारे या भुकणाऱ्या कुत्र्यांच्या नादी लागू नका. जुन्या लोकांची म्हण आहे, हत्ती चला बाजार और कुत्ते भुके. हा, भुकणारा कुत्राच नाही भरसे लागा नाही, शक्य होय ना सगळे बिस्किट ठेवा ना फेकत चालू. हाय तुमले बी सांग नाही बरं ताई माले, हा राहतच सुरुवात होईन ना भुकणारा वाढतच, भुकू देऊ त्यास ना दर्शनवर माटी टाक देऊ, मी काय टाक दिले का, मी लागच का कोणा नांदे? बराच जण माल देखा का आटे इथला बसेलेत ना, ज्या बिचारा कीर्तन ऐकायला येलेत त्या त्या ऐकायला येलच येत, पण याच ना माहीत कमीत कमी 25% लोके कीर्तन ऐकायले नाही, dondaicha ना बुऱ्याला दखाले येलेत. आणि बाकी ना कीर्तनकार वेगळा राहत साला, चित्रप जरा वेगळं दिकस बुवा. पण लोकांचं काय घेऊन बसलात, मला लोकांची घेणं देणं नाही, मी फुल्याना आनंदाने जीवन जगतो. माले लोके काय म्हणणार ना, आपले काही घेणं देणं नाही, कारण तुम्ही काय म्हणणार ना त्यांनापेक्षा म्हणा भगवानले काय आवडी राहणार ते करस मी. तुमले पटाडीसने माल काय करणं शे, म्हणजे तुमले म्हणी भक्ती पटाडीसनी देखाडीसनी काय करणं शे, माल ते म्हणा भगवानले पटाड नाही, त्याला रिजाव नाही, त्याला मनाड नाही, बरोबर आहे की नाही? तुमले ते कितलं बी चांगलं कर. काही काही लोकेशले अशी सवय रास ना. आमनी गलीमा एक होता, जेवण जर सांगा ना खायला येतो आणि पोट भर नका मग सांगे भाई भाजी बोलती तिखट होई जायले भाऊ, पोट भरेलवर सांगे. आणि कवय सांगे माहितीये का, पोट भराय गे का को दुसरा ते ताटली मानी भाजी बी टाकले भाकर मोडली ते वाढेल घर लय जाय बायकोल बी जेवाट दे त्या मातो. लोक आहेत महाराज, तुम्हाला कसं नाव ठेवतील त्यांच्या नादी लागू नका. देवाला काय आवडतं ते करा, आपल्याकडून कोणाचे नुकसान तर होत नाही ना, ती दक्षता घ्या आणि मग काम करा. बरोबर आहे की नाही? हा हा ते बराच जण आहे आटे बसेलच मग मोकलाच ना प्रश्न होई. इतर कीर्तनकाराचा साधा साधा येतच भाऊ, अहो भाऊ ते चित्रा बी वाढायला शेत आणि अहो भाऊ ते बोलता मेकअप करी येईल शे भाऊ, होती ना किडा पाडणार होती ना आटे. असं थोडी बडा प्रेम करणाराच राहते राहतसच. गाव कितला का सुशिक्षित राहेना, गाव कितला का सुशिक्षित राहेना, कितला का चत्र राहेना, पण त्या गावमा गटार शिवाय गावच नाही. मला देखाड दे एखादा गाव बिगर गटार नशे असं शे का पुंजाराम बाबा शे का? गटार शिवाय गाव नाही म्हणजे बटात लोक चांगला राहते नाही थोडं रास एक दोन किडा पाडणार राहत असंच. हा मग आता तुमच्या माहितीसाठी सांगतो मी जरा दोन तीन गोष्टी आता जरा ओपन सांगायला लागलो, पहिले शिलगाय देऊ, हा कारण ते सांगण्यामध्ये वेळ वाया घालवणं आहे ना ते, पण तरी तुम्हाला सांगून जाईल. काही काही लोक म्हणतात रविकिरण महाराज इतर कीर्तनकार वेगळे राहतात, रविकिरण महाराज असे का राहतात? तर राहणीमानवर बोलणाऱ्यांना मला सांगायला आवडेल. आम्ही जेव्हा वृंदावनमध्ये ना, युपीमध्ये कन्हैयाचं जन्मस्थान गोकुळ, तिथं वृंदावनमध्ये आम्हाला संहिता देतात ना कथा शिकायची असेल तर. माझं शिक्षण तिकडचं आहे, मी तिकडे शिकत असताना तिथं मीच नाही, तिथं वृंदावनमध्ये जेवढे महाराज आहेत त्यांचे केस तुम्ही बघतात. मग त्याच्यामध्ये वृंदावनमध्ये तुम्ही कथा ऐकत असाल चॅनलला, TV चॅनलला, तर तिथं दिसतात तिकडच्या सगळ्या महाराजांचे केस वाढलेले असतात आणि प्रत्येक महाराज तयारीनिशी बसतो व्यासपीठावर. त्याच्या मागचं कारण तुम्हाला आम्ही किती सुंदर आहोत हे दाखवायचं नसतं. त्याचं कारण असं आहे, आम्हाला तिथं शिकवण दिली जाते की भैया तुम्ही भागवत कथा करणार आहात ना, देवाचं प्रचार करणार आहात, तर देवावर इतकं प्रेम करा की भूतलावर कोणावर तितकं प्रेम करत नसाल तेवढं प्रेम तुम्हाला देवावर करायचंय. पण आता आम्ही जर देवावर प्रेम केलं तर ते एकतर्फा होईल. देवाने सुद्धा आमच्यावर प्रेम करायला पाहिजे. मग देवाने आमच्यावर प्रेम करावं याच्यासाठी आम्हाला काय करावं लागेल? जसं घरामध्ये दोन भाऊ आहे, घरामध्ये दोन भाऊ आहेत, जर घरामध्ये मायबाप मोठ्याची तारीफ करत असेल तर लहान्यानं समजून घ्यायचं, मोठा जसा वागतो तसं लहान्यानं वागायचं, म्हणजे घरनं वातावरण शांत, बरोबर आहे ना? तसं जर का आपल्याला देवाला आपल्या प्रेमात पाडून घ्यायचं असेल तर देवाचा कोणीतरी विशेष भक्त बघावा लागेल की देव त्याच्यावर विशेष प्रेम करत होता. आणि माझा भगवंत 16,108 बायका असल्यावर सुद्धा विशेष प्रेम करत होता, ते म्हणजे राधाराणीवर. 16,108 बायका असल्यावर सुद्धा राधेवर प्रेम करत होता. मग आमचे गुरुजी आम्हाला शिकवण देताना असं सांगतात, भैया देवावर प्रेम करा पण देवाला सुद्धा तुमच्या प्रेमात अडकवा, त्याला फसवा प्रेमात. मग त्याच्यासाठी आम्ही कीर्तन आणि कथेमध्ये जाताना राधाराणीचा शृंगार करूनच कथेला आणि कीर्तनाला उभा राहतो, तुम्हाला दाखवण्यासाठी अजिबात नाही.
हा, देवाला रिझवण्यासाठी. हा, काय काय लोक सांगतात जाऊ दे रे, काय बी करत बटस त्या, मग त्याच वर्ष लागायला आपली वेळ नाही. जशी दृष्टी तशी सृष्टी. नजर जर चांगली असेल ना तर आपल्याला किचडमध्ये कमळ दिसतं. नजर जर चांगली असेल तर किचडमध्ये कमळ दिसतं. नजरेत जर दोष असेल तर चंद्रात पण दाग दिसतो. बघायचं आपल्याला काय बघायचं. हा, सगळ्यांना भजन गायला सांगितलं होतं. मी तर पहिलेच सांगा, मी लाज सरम सोडीन भजन करस. हा, तुमले बी सांगस, मीराबाई जर का लाज सरम ठेवती तर भगवानना इथला नजदीक नाही जाती. ती बी काही गरीबनी पोर नव्हती, राजानी पोरगी होती. ऐका, हे चांदी की दीवार न तोडी, मीरा ने घर छोड़ दिया, एक धनवान की बेटी ने. बाबा माडकरी आहेत ना? वा वा, पुरा आनंद लिहिरा ना. तुमले नाही माहित मागे घेतला आनंद लिहिरा ना बाबा. आणि खरं आहे ते, जीवन आनंद लिहू. मी स्वतः बाकी ना जण मनकडे देखी राहणार ना, माले भजन चालू आहे ना का मी मन मना नाचिलेस. हा, कारण माझी मीराबाईनं पायात घुंगरू बांधून भगवंताला रिझवलं. पायात घुंगरू बांधून नाचली, लोकांचा विचार नाही केला. लोकांचा जाऊ द्या, स्वतःच्या बापानं विरोध केला पण ऐकलं नाही. पायात घुंगरू बांधून नाचली, नाचत राहिली, नाचत राहिली, इतकी नाचली, जगाच्या मालकाला तिच्यासोबत नाचायला मजबूर केलं. ही भक्तीची ताकद आहे. हा, भक्तीची ताकद आहे. काय लोकांचं घेऊन बसलात? म्हणून भगवंताला जे आवडेल ते करायचं. तुमले भजन मनान सांगा, कोणी कोणी म्हण तसं तर 11:35 होई जायलेत, पण मला माहिती आहे कोजागिरी पौर्णिमा आहे, तुमले 12 पर्यंत जागरण करणं आहे, म्हणून 10 मिनिटं बोल रहे नो आपो, चालेल ना? मग तुमले ते बारी, तुमले दुसऱ्यांशे गोटीवर अंश काना बोलतो पटत कितला पटापट. हा, मग मग म्हणजे तो सांगणारा उपडी का जाय ना, सांग सांग, काय हरकत नाही, 2-5 मिनिटं बोलतो. ऐका, <clears throat> इथं जर भजन गायला सांगितलं आता ते बाबा 50च्या पुढे असतील, ते काका नाचत होते आता, बरोबर आहे ना? 50च्या पुढे आहेत ना, किती आनंद घेत होते. 50 वर्षाचे बाबा एवढा आनंद घेत आहेत, तिथं मागं बसलेले बाबा लोक 60 60 70 70 51 1 60 60, हो म्हणा बापरे, 60 नी वयमा सुद्धा बाबा पुरा उड्या मार राय ना, 8 35 35 मात तंगड्या टाकाय राहण्यात, कसलं वातावरण आहे राव. हा, कुठे? अच्छा, पिंपळदर, अरे वा, क्या बात आहे. काय झालं? माझं काय आहे का नाही, तुम्ही असा गरगर फिरा ना का म्हणा काय चूक न म्हणतो.
गवळण गवळण.
कारण एक ठिकाणी कीर्तनले गहू, मी कीर्तन करा तुम्ही एक बाबा एवढं एवढं काठी लिशनी गरगर फिरे म्हणा आजूबाजू, म्हणतो बाबा आई काठी लिन का बा फिरायना, बंद करू का कीर्तन नाही आवरी राहना का? नाही म्हणे तुम्ही चाल द्या म्हणे महाराज. मग म्हणतो तुम्ही काठी लिन का बा फिरायना, तुमले नाही हो म्हणे महाराज, तुमले कीर्तन देणारले देखील राहनो म्हणे.
गवळण म्हणू असं, पण त्यांना अल्लक लागतस ना बाबा. <laughs> काही हरकत नाही, गवळण पण म्हणेल, टेन्शन घेऊ नका. <clears throat> बट वेळेवेळेवर सर्व काही मिळेल, काळजी करू नका. बट टाइम टाइमवर भेटेन तुमले, फक्त खडा नका मारजा. <clears throat> ऐका, इथं जर भजन गायला सांगितलं इथं कोणी भजन गात नाही. आटे भजन मनान सांगू म्हणतात नाही. आमनाकडे एक म्हातारा स्टँडवर उभं होतं, आमनाकडनं म्हातारा सांगतो, तुमनाकडनं काहीच सांगी नाही राहिनो बरोबर, नाही तर गडबडी उपाधी नको. 75 वरीस ना म्हातारा स्टँडवर उभं राहीन, गाणं म्हण राहीन तर ए आस्तीने हा यज्ञ रात दारू पिनास मी नशामा खोटा ना बोलाव धोके वासती. 75 वरीस ना म्हातार गाणं म्हण राहीन तर ए धोकेबाज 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 वती रती. 75 वरीसनी वयमा जर या किडा पाडरा नाही, यान पहिले कितला पाडेल होती. अरे चाल कसली असू द्या ना, भाव आपल्या भगवंता प्रतीचे टाकायचे आहेत. कसं? हे तेरे प्यारे में मैं कान्हा दीवानी हो गई, तुझे देखते ही प्रभु मस्तानी हो गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ दिया, घर छोड़. म्हातारा चांगला दिकिरणात कीर्तन ले बसेल. आते तरुण भाऊले सांगू वाटे भजन मनान सांगू वाटे म्हणतात नाही. मग यासली एखादी पूर्ण इंस्टाग्रामले व्हॉट्सअपले फेसबुकले ब्लॉक कर. या रातना 11 नंतर ड्युटीला चालू होतस, पडेल बिताडा ना आडे बट्टशा तंगडीच मा डोकं घाल देत तडे पडी पडी म्हणतस पाखरा आजाद केलंय तुला. बावरे तू नाही आजाद करत, तू ना पाखरू ऑलरेडी आजादच होत रे आप्पा. उलट तून पाखरू ना पहिले ठरेल होतं रे, मन लगीन बुंदी येडाले वाडा लावतो असं. तून पाखरूने फक्त तुले मोबाईल रिचार्ज मारण करता तरी ठेल होतं रे बानट सुरत नाले. तून पाखरू लगीन करीन तर 3 वरीस मा यस, एक वरीस न पोरग कड्यावर राहत, आव चौक मा बसेल राहत. याल देखील नाही सांगस ती पोर तिना कड्यावर ना पोर आले, भाऊ बघ भाऊ मामा कसा बसलाय, कत जाई तू ना पाखरा वो बानट सुरत ना वो उलगेल वावर. भाऊ त्या पाखरासाठी म्हणून आपल्या जीवनाचा उद्धार होणार नाही. जर उद्धार करून घ्यायचा असेल तर पर्याय सांगतो तुम्हाला, ऐका. ही नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, देखते ही देखते वाले तेरे ये किया, देखते ही देखते वाले तेरे ये किया.
इथलं वारं भरायले हो ना, देवनी न सांगता आपल्याकडे देखायला पाहिजे. कितलं हे हे मला भरेल तुझं याड रे, तू माझा नंदलाल रे, तुझ्या भेटीसाठी जीव माझा भारी वेडा होतोय. जेव्हा बघतोस प्रभू माझ्याकडे, जेव्हा बघतोस देवा माझ्याकडे, माझ्या मनाला आनंद वाटतोय. जेव्हा बघतोस देवा माझ्याकडे, माझ्या मनाला आनंद वाटतोय. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, इथलं फिराय फिराय सांगा मागे फक्त अंतकरणापासून देवाची भक्ती करा, नामचिंतन करा, त्याच्याशिवाय जीवनाचा उद्धार नाही. आई बहीण मानचेस ना, आता बहिणी म्हण तुमनं तुमना गाणं ऐकीस ना असा जीव करस ना फेट आलाय म्हणून दोर कस काय याद पडी घ्या मला फाशी लेवाना. तुमना गाणा तुमनाकडे बी म्हणतस का त्या गाणं? कोणी टाकी माथा शिलगाई दिस होती काटले यंदा कितला का दांगडो आहेत ना शिलगाव नाही ती काट, प्रत्येक गाव माझा शिलगाई दिस होती काट, कोणी टाकी अंगण मा खाट. त्या गाणं म्हणू नका, असं आपलं दुमत नाही, ती आपली परंपरा आहे, रूढी ती टिकवणे गरजेचं आहे. त्या गाणं बी म्हणत जा, पण त्या गाणं जितला जोरमा म्हणतेस बहिणी तितलाच गाणं देवना बी म्हणायला पाहिजे, बरोबर आहे की नाही? हा, पण तुमना गाणं देवना गाणं म्हणा टाइमला आवाज निघत नाही. लगीन मा आहे ना 15 बाया राहते तरी अख्खा गाव झोपू देत नाही तुम्ही. आणि त्या गाणं काही जनाबाईना लिखेल नाही, काही मीराबाईना लिखेल नाही, तुमना गाणं कोण पडी व बेमार डॉक्टर देखने को आया, लड्डू लाया पेड़ा लाया हो गई खाने को तैयार. हाय रे लड्डू लाया आणि पेड़ा लाया, येडी अक्का. अरे काय जीवनाचा उद्धार होईल असं काहीतरी म्हणायचं ना, त्या गाणं बी म्हणत जा बहिणीवर. हो, खरं तर तुमच्या आवाजात अशी ताकद आहे मोहन बाबा, महिला मातांच्या आवाजात अशी ताकद आहे ना, या दुसरा माय मरेलवर सुद्धा बटा गावल रडावतीस, इथली ताकद मा आवाज आहे. आणि आपलं मानचेस ना, आपली सगळी माय मरेलवर सुद्धा दोन जण हात धरले तर याला ताण मला लय जा रे, कारण आपला रडामा बी ठिकाणा नाही, मनामा बी ठिकाणा नाही. आपलं माय मरेलवर का सुधवर रडणार का? आपली माय मरेलवर आपलं रडणं व माव व माव व रडू नको पण भुकू बी नको, याला ताण मला जा रे. एवढा भारी आवाज आहे महाराज, कोकिळासारखा एवढा आवाज गोड आहे मायचा, दुसरा माय मरेलवर सुद्धा मन माय बटाकावर रडावास, आवाजाची ताकद आहे, बरोबर आहे की नाही? हा, आणि मी नेहमी कीर्तनातून सांगतो, तुम्हाला आवाज इथला गोड आहे, पण तरुण बहिणीला सांगणं आहे, जवळगुण गरमा ज्या जुन्या बाया बसेल शेतीस म्हाताऱ्या तीस ना पायी रडणं शिकिल्या, जी बैल रडतायस तिनं बोलतं वजन रास खायले येऊन ताट सारखा देव जिल पडेन ती दोयास करील.
आंघोळ करी बाथरूम आई निघेव जिलपडीन ती दोन दोयास करीन. आणि जी बहीण रडता उन्हाने 3 दिन भर चार ठेवून कबच्या दोय राव रडणं बी शिकिल्या बहिणीच ते बी महत्वाचं बरं. हो जी बाईल रडताच ते ना भयान वजन राहत. हो आमना दोंडाईचा मग प्राध्यापक मरणा, बायको बी प्राध्यापिका, प्राध्यापक सर मरणात मॅडम रडे फुंडी फुंडी गली आली ना बाया म्हणे मॅडम असं फुंडी फुंडी कितल्या बी रडण्यात ना पटाव नाही, मग शब्द शब्द रडा म्हणे मॅडम. मॅडम कधी रडेल नाही, सर मरेल होतात, नवरा मरेल, नवरांकरता रड नाही मॅडमले. बड्या बाईशने आग्रह धरा मॅडम फुंडी फुंडी रडा मग मजा नाही, शब्द शब्द रडा, बड्या बाया नाव ठेवतील नाही ते शब्द शब्द रडा मॅडम मग सर नाही करता रडे. व बाई माझा पाव वो म्हणा बाप, व बाई माझा पाव म्हणता मॅडम तू नको रडू, या लोके घर बी निघ्यात ना आपण तंगडील दोर बांधी एकला फेकी सु पण तू नको रडू, कारण आपण पहिले उपडी जाशी ना तू. हा रडता रडता सुद्धा यायला पाहिजे. रडता रडतायस ना बहिणी तुमले
रडा बरोबर.
जी बाई रडतायस ते ना इथलं वजन रास ना. माय मरेलवर सुद्धा बाकीना बाया भाऊ जाईना काटा काढले तीस. हा एक म्हातारी मरणे तिने पुरी आजूबाजू बसेल होतात बाबा, आणि त्या बट्या पुरीस मा दाखली आगाऊ होती, आणि जवळजवळ पोरे राहत का पोरे राहत जे दाखला रास ना ते आगाऊ रास, कारण मना घर मग मीच दाखला आहे मनावर त्यांना अंदाज मी जर इथला नीच आहे ते बाकीना कसा राहत होता. नेमका बडा बाया बसेल होत्यात, या पुरी पुरी बसेल, म्हातारीनं प्रेत पडेल, दाखली रडायला लागणी. मनी सीता वो माय मनी सीता का जंगल न पाखरू वतना मनी माय, मनी सीताले कोणी जेऊ खाऊ घाले नाही ना मनी माय. त्या भाऊजाया म्हणे घेणं नाही देणं नाही, ऐन टाइम लिहून आडा आड बुकी राहिनी म्हणे. पण त्या बाकी नाही रडताय नाही म्हणे, सहीनच कर नाही. त्या भाऊजाईस मा बी दाखले आगाऊ होते. ते म्हणे ताई तुम्ही सारखा म्हणे इन काटा बरोबर काढसो म्हणे मी पुढे बसणे. आणि मग ती सुनबाई सासून करता रडस मनी सीता व माय म्हणे सीताले मी गण चांगलं चांगलं करी खाऊ घालू ना म्हणे माय. आणि आते तोंड चाडक्यापणा कराले गणाजी बट्टीना म्हणे माय. ती ननीन म्हणे वा माय माले जो माले जो मग तुलेच मा चांगलं रडती बटीन का ते 10 दिन कसाल किडा पाडत बसणे तू. हाडग बोला मा बी आई जात ना पहिला नंबर रास तेवढं बरं आहे सटाणा बाया नाही तशा आडे ना बाया चांगल्या आहेत बिचाऱ्या. हो सून आणि सासूचं भांडण झाल्याच्या नंतर काय काय गावांमधलं वातावरण मोहन बाबा एक ठिकाणी बॅग टीम बॅग ठेवानंतर सून आणि सासू कमीत कमी 2-3 वर्ष पहिले येरायर संगे बोलत नाही. सूनबाईल पोरगी वेल होती, पोरगी होती 2-2.5 महिन्यांनी जोईमा जोकामा झोपेल होती पोरगी. आणि सूनबाई घर जाड राहती, सासूबाई वट्टावर होती. सुनबाई घर जाड राहती, पोर उठणे 2-2.5 महिन्यांनी रडायला लागणे. सुनबाई म्हणे जर का पोर रड राहिनी मी जर उठून पोरले दूध पाजायला नाही मन सासू म्हणे मी घरमाने होतो का मी मरी गई तू का म्हणे म्हातारीला वाटणं ते लिहिन पोर गेले नाही ते रडू दे माय म्हणे 5 मिनिटं.
सुनबाई घर झाडामा येडी, पोरणीकडे ध्यानच दिने नाही. म्हातारीला वाटणं माय म्हण नात रड राहिनी उठीश नाही उनी पोरले जोका देवाले. मग गुपचूप दोरी झाला पाहिजे ना जोईने. बाकी ना म्हाताऱ्या बी आडगं बोलाशिवाय पोट भरत नाही. त्या 2-2.5 महिना पोरले सांगितले म्हातारी पडवो व तुला कोणीच राहिना नाही व त्या ऊस तोडायला नाही घ्या तू पडवो व त्याच ना करले कडी लागाय तू पडवो. सुनबाई म्हणे घेणं नाही देणं नाही म्हणे, नुसती दोरी आलाय राहिनी तरी इथलं गोमाल गोमाल नाही कुमचाड कुमचाड तून ताबा माय तो बजाडले मन ताबा म्हणू का देखत सुल म्हणे. सुनबाईचं घर जाणं झालं, केरसोनी फेकली, ती रडणाऱ्या पोरीला जोईतून काढलं, जोडीतून काढलं आणि दूध पाजायला बसली. आता इथली चिडी जायला होती ती पोर, इतकी जोरात रडी राहीन ती, एवढी जोर मार रडणारी पोर बहिणी सोन डायरेक्ट दूध पिन का? अजिबात नाही. ती पोरगी जोर जोर मार रडी राहीन ती दूध पाजायला सुनबाई बसेल, ती पौर्णिमा पोरगी दूध पित नाही. सुनबाई म्हणे आता आपला नंबर आहे, सासून वय जायले, आता काटा काढा ना आपला अंश आहे. पोरगी दूध पिये नाही. मग सुनबाई ती 2-2.5 महिना पोरले सांगे पेवो पेनाव कवनीत बोलती बुकी राहीन ते म्हणे पेनाव. सासू म्हणे व माय I मालेच व बहीण आई मालेच मग तुलेच ना चांगलं बोलती, दोन्ही टाइम चहा भेटती तुले, कसाल केळा पाडात बटणी तू. पण आडगं बोला मा आई जात ना पहिला नंबर रास. हा तेवढंच सटाणा ना बाया सोड द्यावा ना फक्त. तुमनं कोण सांगे बहिणीच, तुमनं सांगेल तुम्ही बट्या बाईशनी एक एक बुक्का मारा तरी सुद्धा रव्या मर जाईल. खरं तर वातावरण कसलं एक नंबर आहे. आज कोजागिरी पौर्णिमा आहे आणि पौर्णिमाचा दुधाचा आनंद घेण्यासाठी सगळे तो आस्वाद घेण्यासाठी सगळे तळमळीनं वाट बघतायत. कदाचित आता जास्त वेळ घेणं माझा वेळापणा होईल, म्हणून सगळ्यांच्या काय हा गवळण म्हणू असं कोणले कोणले वाट ना मी गवळण म्हणाल पाहिजे सर्वांसले. फक्त 2-3 मिनिटात गवळण सादर करतो, कोणी जागा सोडायची नाही.
सर्वांची इच्छा आहे गळवण.
पण आता एक उपवाशी हा इथं आमच्या आई बसलेले आहेत, जे मला गुरु पण मानतात आणि मला मुलगा पण मानतात. मी पण आईच्या प्रेमाचा उपवाशी आहे. माझी पण आई गेल्याच्या नंतर माझ्या मनामध्ये हाच भाव निर्माण होतो की माझी माई तर चालली गेली, माझ्या माईला कॅन्सर होता, काय केलं हे सांगणं कदाचित चुकीचं असेल, पण मायच्यासाठी सगळं करून पण भगवंताने माझी माय माझ्यापासून चोरली. तर मी मनात असा विचार केला, माझी माय बसलेले कोणीतरी मायमध्ये मी माझी माय शोधेल आणि त्या मायांची सेवा करेल अशी माझी इच्छा आहे. आणि याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करायचा आहे. मग मला सांगायचं असंच आहे की एखाद्याची माय गेली, त्याला वाटत होतं की महाराज जेव्हा माय होती तेव्हा माझ्याकडे काहीच नव्हतं आणि आता सगळं काही आहे, खायला माय नाहीये. तर दादा जर मायच्या प्रित्यर्थ तुम्हाला वाटलं की महाराज आम्हाला एखादा रूम बनवायचा आहे तर तो रूम तुम्ही बनवू शकतात. त्याच्यावर तुमच्या मायचं नाव, आई साहेबांचं नाव कोरलं जाईल आणि ज्यांनी ज्यांच्या प्रित्यर्थ दिलं त्यांचंही नाव आणि जे देत आहेत त्यांचंही नाव त्या रूमला दिलं जाईल किंवा कोणतंही साहित्य असेल त्याच्यावर ते नाव दिलं जाईल. यथाशक्ती ज्याच्या त्याच्या पद्धतीनं ज्यांना जी सेवा करायची असेल ती सेवा तुम्ही घेऊ शकतात.
आणि शेवटी लास्टमध्ये ज्यांना कोणाला सेवा घ्यायची असेल तर आमचे बाळाभाऊ आहेत किंवा आमचे महाराज कोणीतरी येतील जवळ, त्यांच्याजवळ तुम्ही नावं देऊ शकता. जी काही दक्षिणा जमा करायची असेल, दान जमा करायचं असेल तर ते पण करू शकतात. आता लास्ट अँड बेस्ट 2-3 मिनिटात गवळण सादर करतो.